तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षराने एका विद्यार्थ्याला खूप मारलं आहे अशी त्या मुलाने तक्रार केलेली असते आणि त्यानंतर तो मुलगा अक्षराकडे येतो आणि म्हणतो की मॅडम, मला खोटं बोलावं लागलं. त्यानंतर अक्षरा म्हणते की पण का बाळा? त्यावेळेस तो म्हणतो की माझ्या आईबाबांना दम दिला होता. तेव्हा अक्षरा म्हणते की कोणी दम दिला होता? तेव्हा तो मुलगा म्हणतो की दुर्गेश्वरी मॅडमने. आणि त्यानंतर अक्षराला तो काय काय घडलं घरी ते सांगत असतो. दुर्गेश्वरी मॅडम आल्या होत्या आणि त्या म्हणाल्या की आत्ताच्या आत्ता त्या मास्तरीणबाईविरुद्ध तक्रार करायची आणि खूप दम देत होत्या. माझ्या आईवडीलही घाबरले आणि मला ही गोष्ट करावी लागली. त्यानंतर अक्षरा म्हणते की तू आत्ता जे काही मला सांगितलं आहे ते तू सगळ्यांसमोर सांगशील? त्यावेळेस तो मुलगा मात्र गप्प बसलेला असतो, परंतु आत्ता तो मुलगा अक्षराच्या भल्यासाठी तो खरं काय ते सगळ्यांसमोर सांगतो की काय हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.